इकडचे किरव्या नाही काढून. हा मोड ते मोड मोड मोडल्याशिवाय निघणार नाही तो.
काय?
मोड मोड.
हे गजेला तोडा ना.
हम्म.
असा बस आता मोडणार तरी.
हम्म.
ए गजाचा त्वारा,
तो मोडला की संपला विषय.
हा अरे
ए गजाचा त्वारा.
गजाचा त्वरा.
मोड.
हे बघ मोठा
हा मोडताय.
काय काय मोडाय काय मंत्र आहे काय?
या
याच्या पटापट मोड.
हा तोड तोड तोड.
नांग्या हे
हा तोड त्या सगळ्या.
तोडतोय आता.
हे पण नांग्या तोडतो ग.
लय मोठी आहे.
आता ते किरव्या भरीव नाही सगळ्या.
सोडलीस तर माझ्या इकडे येला.
नाही माझ्या
हा
अरे अरे तर धरू आपण तो काय कुठं जाते.
तोड जोरात.
जोरातच तोडतो तर
तोड ती त्याला तोड एक करा पहिले.
एका.
मार मार जोर लाव.
नाही नाही.
खाली कर अजून.
मोडते का नाही? इकडे माशी, इकडे दे माझं, दे इकडं.
अरे इकडे कर. ते दे गजा मामाकडे दे.
आंगडा मोठा नाही तुला.
अरे नाही मुरत. मी आता आला घ- घरात ना पण अं, क-
नशीब बांधलेल्या तरी आहेत म्हणून, मोकळ्या असल्या तर काय केल्या असत्या.
नेलं असतं काय मोकला असते.
तर मी ही सगळं खायला आणलंय ना, तर प्रत्येक घरामध्ये जाऊन देते. आणि काळू आलाय. काळू हा बघा, हा माझा डॉगी इकडचा काळू. तर त्यासाठी सुद्धा घेतलं हे. काय बघ काळू खाणार आहे आता. खा. अले माझ्या कालूने खाल्लं. गुड बॉय, मस्त. हा खा तू. बघा कुठं पण गेले की मला बरोबर ओळखतात सगळे, आहे ना. टायगरची मम्मा आहे ना काळू. बसली कातोडी बसलेलीच आहे इथं.
काम नाही कातोडे बघावं व्हिडिओच्या मागं मरले.
काम धंदा है मेरा भाई, क्या करेंगे, रोजी रोटी है ये, क्या करेंगे, है ना.
हा बघ टोकूर आला का त्याचे का हा ने
आणलाय काहीतरी खा. <laughs> आ आव
काय आवाज.
काय हे काय चालली ना, आली गोरेगावला जाऊन. हम्म आता कुठं नाही जाणार, गप्प जेवणार आणि गप निघणार असं.
काकू काकूच्या ताई कधी आल्या?
हम्म. तुम्ही कधी आल्या?
मी आता झालो बरात ना.
आता आल्या एकट्याच?
हम्म, दारू आलाय ना.
जादूस आलाय. चला बाय बाय बाय.
आता जाते संध्याकाळी जाणार.
आता जेवते नाही जाते, तुला बाय करायला येते ना परत. हा संध्याकाळी नाही, आता जाणार.
संध्याकाळी तुम्ही कधी आलाय?
आता हा ने डोक्यावर घे. ए बाय, ही पिशवी बाबूला दे.
हे बघा आईने किती मला वानवळा बांधून दिलाय, भरभरून दिलाय असा. आणि ही भांडी पण टोपं मला अजून भरायचे बॅगीमध्ये, बरंच काही दिलंय मला.
ते बघ बॅग. आता ही डोक्यावर घ्या, घरी घे.
आता हे सगळं मी तुम्हाला घरी गेल्यावरती दाखवेल काय काय दिलंय ते हिने मला बांधून.
बारीक खातो का मोठा खातो.
खेकडीचा रस्सा मस्त थपथपीत
थपथपीत आमच्या इकडं असंच बनवतात हा.
मस्तपैकी खेकड, खेकडीचा थपथपीत असा रस्सा, तांदूळाची भाकरी आणि भात मी नंतर घेणार आहे. बरं आहे का नाही?
चांगलं आहे. चांगलं बोलते.
हे कर ना बाजूला इकडे.
मस्त, एक नंबर झालाय. सर्वांनी जेवायला या. मस्तपैकी खेकडाचा रस्सा मी खाऊन घेणार आता. सगळं सगळं माझंच आहे, ही कोण बाकी नाही. सुप्रिया आणि मी, आम्ही दोघंच बस.
हम्म.
ऑसम. आमचं आता रक्षाबंधन चालू झालंय. हा माझा मोठा भाऊ आहे, आजारी येतो आता सध्याला. तर मी आता मुंबईला गेल्यावर परत इथे येणार नाही रक्षाबंधनला ना. मग मी काय म्हटलं, मी आताच तुला रक्षाबंधन करते. तर जास्त काय नाही, आता फक्त टिक्का लावते. तो काही आता येणार नाही मुंबईला, त्याला आजारी येईल, त्याला चालताही येत नाही व्यवस्थित, म्हणून तर आता ताट वगैरे काय नाही घेतलं मी, असंच आमचं रक्षाबंधन चाललंय. मग मी नंतर गेल्यावरती त्याला कोण इकडं राखी बांधल. हा बँड बिंड कशाला ठेवलाय हातामध्ये?
तेच त्याला काढ, ते काय चांगलं वाटतं काय?
मग गेल्या वर्षी पण रक्षाबंधनला आला नव्हता, त्याच्या आदल्या वर्षी आलेला.
चांगलं नव्हता झाला.
बघ बरोबर आहे ना?
चल, योगायोग झाला ना, बरा आला ना, आला तो.
है ना?
तू पण आली, झाला रक्षाबंधन पण झाला आणि बघून पण झाला.
हम्म हम्म झालं ना?
हम्म.
राखीच ठेव आता ही एकच. आता काय मी रक्षाबंधनला येणार नाही.
हो तेच ना.
हम्म. अरे वा, <laughs> साडी घेतली बघा, मस्त आहे ना?
हम्म.
छान आहे, छान आहे, मस्त मस्त.
मस्त आहे.
चांगला राहा, लवकर तब्येत चांगली होऊ दे. हा का? आमचं रक्षाबंधन आठ दिवस आधीच झालेलं आहे. असू द्या, चला. मोठा भाऊ आहे, आजारी आहे आणि त्यालाच मी खास करून बघायला पण आलेली आहे. आणि म्हटलं चला त्या निमित्ताने आपली एक भेट पण होईल सर्वांची. तर मला साडी वगैरे भेटलेली आहे पहिलीच रक्षाबंधनची. मस्त. गिफ्टचं काय नसतंय असं आहे ना, त्याच्या आधी कुठं आम्ही गिफ्ट होतं का काय होतं.
दाखव तिथं
चला आमच्या बॅगा तयार झाल्यात
दे दगडी
आणि
धराल नाही काय
आहे ना धरायला. चला बॅगा घेतो.
मामी बघ गं, तुझ्या ह्याच्यात आहे का मोबाईल माझा?
हा माझ्या ह्याच्यात ठेवलंच ना तू. चल
चला.
चल, मला काकू सोडायला येते. आणि चला भाऊसाहेब, आम्ही चाललो. तुम्ही तुमच्या तब्येतीची काळजी घ्या आणि लवकर बरे व्हा.
हा.
हां. तर आईने बघा तिकडं माझी डोक्यावरती पिशवी घेतले सगळी आणि बोलली चल आता. लय शेवाळे आले ना, हिने पावडर टाकली आता इथं. हे काय नाही.
हे बाय चल. हा ती बघ बसले बघ कशी खुर्चीवर.
ए गणपतीला ये.
गणपतीला चला येईल, चल बाय बाय. चला निघालो आता, सगळे बाय बाय करतायत. हे रिक्षा कोणाची आहे? मायादाची. चला रिक्षा इथंच भेटली आम्हाला, बरं झाला.
बरा आला.
कुणाची?
माहीत.
तर मगाशी बिस्किट दिला ना त्याला, लगेच आला. या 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 इकडे या
सगळ्यांचे घेतलेत.
अगं काल आम्ही दलित होतो ना, ते गाणं बोलत होता, ऐकायला आली.
ना. चला आम्हाला रिक्षा पण भेटली पटकन, त्यामुळे काही टेन्शन नाही. आणि मी जाणार कोपऱ्यात हवा खायला इकडं. चला या या आई या. हा येते येते. हा काकू, आई आई ती बॅग मागे टाक, ती बॅग मागे टाक.
चल आई, चला या.
जाऊ जोरात जोरात.
हा ए काकू चल, दगडी काकू चल. हा चला गेले.
एस टी तर लवकर भेटेल ना?
हो ना. आम्ही आता निघालो मुंबईला जायला आणि आम्हाला रिक्षा पण भेटली. तर आता एस टीनी जाणार आम्ही, कारण ट्रेननी आता नाही जमणार, कारण ट्रेन संध्याकाळची साडेपाचची आहे. तर मग आता एस टी शिवाय दुसरा पर्याय नाही. मग चला आता निघालो. झाली आमची सुट्ट्या संपल्या. आई पण आले सोबत आम्हाला सोडायला. माणगाव डेपोला आलोय आता, बघू इथून कोणत्या गाड्या मिळतायत त्या आम्हाला. एस टी भेटली आम्हाला बोरिवली, पण जागा नाहीये, फुल जाम आहे सगळी. हे बघा फुल जाम आहे सगळी एस टी पूर्ण.
आवाज देते, आवाज देते इथे.
हा बाय बाय.
बाय आई. गाडी येते, जा जा तुम्ही जा, गाडी बिडी येते.
हा बाय बाय. हा जा जा.
शिवर बोडवली.
आई गेली. आई हा हा चला जाऊ दे. थोडे एक दोन तीन स्टेशन ऍडजस्ट करायचे, नंतर ह्या ताई उतरणार आहेत, मग आम्हाला जागा भेटेल व्यवस्थित. फायनली आता जागा भेटली आम्हाला नीट बसायला. दोघी जणी व्यवस्थित आम्ही आता एका सीटवर बसलेलो आहोत. गाडी इथं थांबले पेणला. पेण आलंय ना ग आता, काय माहिती, पेणलाच थांबले वाटतं जेवणासाठी. तर आता आम्ही पण जातो, थोडासा काहीतरी नाश्ता करूया. सुप्रिया बोलते मामी चल थोडासा काहीतरी नाश्ता, जा हॉटेल रायगड पॅलेसवरती. सुप्रिया गेले चहा आणायला. तर चहावाला इथं हॉटेलमध्ये ना वेगळा चहाचा काउंटर आहे इथं. हे बघा वेगळी घ्यावी लागते कुपन.
पण घ्यायला लागतात.
जा घेऊन ये. आणल्या दोन चहा घेऊन आली सुप्रिया, कुपन घेऊन. ही कुपन दिली नाही मग त्यांना?
दोन दिले, दोन वडापावचे.
हे वडापावचे कुपन आहेत.
हा, मी किती फटाफट आणले.
आले बाबा, गेली म्हणून भेटले. गरम आहेत ना?
हा, गरम आहेत वडे.
हा गरम आहेत.
घे ना.
चला चला आता वडापाव खातो. तू खा पहिले. चटणी बिटणी टाक मस्तपैकी. कसा आहे? मस्त आहे. आता आम्ही घरी गेल्यावरती सुप्रिया जाणार तिच्या घरी, म्हणजे तिच्या जॉबला, मी माझ्या घरी. आमचे दोन दिवस कसे गेले एकदम मजेमध्ये आहे ना सुप्रिया? मज्जा आली, मज्जा आली आहे सुप्रियाला पण.
आता नेक्स्ट टाइम अलिबाग.
सुप्रियाला आ, ती म्हणते आता नेक्स्ट टाइम म्हणते अलिबागला जायचं. आता अलिबागला सुद्धा आमचे नातेवाईक आहेत बरं का, मुरुडला. तर आम्ही दिवाळीमध्ये तिथे जाणार आहोत. तो पण ब्लॉग तुम्हाला लवकरच पाहायला मिळेल, म्हणजे तिथे गेल्यावरती. तर सुप्रियाला जी सुट्टी मिळाली ना की ती लगेच मला कॉल करते, मामी मला आता सुट्टी आहे दोन दिवस, मग कुठं जायचं बोल. मग लगेच आम्ही तयार, हा चला आता इथं जाऊया, आता तिथे जाऊया. असा आता आम्ही प्लॅन केलेला आहे आणि आम्ही ठरवलेलं आहे आयुष्यात मस्तपैकी चांगलं सुखी आणि खुश राहायचं बस इतकंच. आपल्याला जे काही दिवस मिळतील, एक दिवस, दोन दिवस, तीन दिवस, ते चांगल्या आनंदाने जगता जगायचे असं आहे ना सुप्रिया?
हम्म.
मस्तपैकी एन्जॉय करायचा. आयुष्यात काय राहिलंय तेवढंच आहे मस्त. आणि कुठं पण असंच नाही गावीच फिरणार असं नाही, मुंबईत पण फिरू आम्ही. ती येईल माझ्या घरी आहे ना, येशील ना?
येईल सुट्टी भेटल्यावर.
हां हां मग आपण मुंबईत पण फिरूया मस्तपैकी, जिथं मिळेल तिथं. सुप्रियाला सुट्टी मिळाली की आता आमची जोडी असणारच आहे सगळीकडे फिरताना.
चला फिरा.
सुप्रिया असेल, छकुली असेल, कोणीही असेल, पण आम्ही फिरत राहणार आणि असेच छान छान ब्लॉग तुम्हाला दाखवत राहू.
चकुली ना आली, आजारी होती.
हां छकुली नाही आली यावेळेस, कारण छकुली कशी आजारी होती थोडी फिरणं, त्यामुळे म्हटलं तू नको येऊस बाई, नाही तर परत अजून गावाला जाशील नाही, आजारी पडशील, तर त्यामुळे नको येऊस असं. आता बघू पुन्हा पुढच्या महिन्यात जर तिला भेटला वेळ किंवा त्याच्या पुढच्या महिन्यात जसा वेळ मिळेल तसा आम्ही फिरणार आणि आमची भटकंती भ्रमंती अशी चालू राहणार आणि तुमच्यापर्यंत असे छान छान ब्लॉग आम्ही घेऊन येणार. तर टायगर आता माझ्या काय करतोय बघूया. टायगरला अजून माहिती नाही मी आले म्हणून. आता बघते टायगर काय करतोय, आता बघूया. अरे माझी बाबडी, माझी बाबडी.
तो तोंडाला लागलो.
अरे बापरे.
आजा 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 मेरे लाड. पप्पी दे पहिले मला लवकर ये, पप्पू दे, पप्पू दे. अरे तोंड बघू, तुझं तोंड बघू, तुझं तोंड बघू. सुजलेली ना? अरे सुजलेली. बापले बापले.